सत्यमेव जयते. अर्ध्या दिवसाच्या गॅपनंतर आलेली आहे आणि आपल्याला काही नेहमी जसं मी सांगते की लोक काय बोलतात यापेक्षा लोक काय राखून ठेवतात हे जरा आपल्याला शोधता आलं पाहिजे आणि हे शोधण्यासाठी कधीकधी आपण नाटकांचा आधार घेतला पाहिजे. नाटकामध्ये आणि राजकारणामध्ये एक गोष्ट साम्य आहे. नाटकातले पात्र आणि राजकारणातले मित्र कधीही खरे नसतात. तसंच नाटकात आणि राजकारणात अजून एका गोष्टीचं साम्य आहे, ते असं की नाटकात आणि राजकारणात टायमिंगचं प्रचंड महत्त्व असतं. कोणत्या टायमिंगला कोणती गोष्ट करायची यावर ज्याला टायमिंग कळतं राजकारणातलं तो राजकारणात यशस्वी होतो आणि ज्याला नाटकातलं टायमिंग कळतं तो उत्कृष्ट नट म्हणून पुढे येतो. हे राजकारणातलं टायमिंग जर आपण बघितलं तर मागच्या आठ दहा दिवसामधल्या एक दोन घटना आपल्या वानगी दाखल समोर ठेवते. त्यातली एक घटना आहे ती अबू आझमींची. बरोबर Dhananjay मुंडेंचा राजीनामा, माणिकराव कोकाटे वादग्रस्त ठरतात, जयकुमार गोरे नग्न आणि विवस्त्र फोटो एका महिलेला पाठवतात, तीनही मंत्री अडचणीत आलेले आहेत, सरकार पूर्णतः बॅकफुटला गेलेलं आहे आणि नेमकं अशाच वेळेला समाजवादी पार्टीचे अबू आझमी Aurangzeb बद्दल एक विधान करतात. सगळी चर्चा तिकडे डायव्हर्ट करण्याला मग लगेचच भाजपचे सगळे बोलघेवडे लोक बोलायला सुरुवात करतात. टायमिंग आहे. अबू आझमींनी फार छान पद्धतीने भाजपाची मदत केली. असंच एक टायमिंग Raj Thackeray ंनी साधलं. वरवर बघता नऊ मार्चला म्हणजे काल Raj Thackeray ंची जी सभा झाली आणि त्यात Raj Thackeray जे काही बोलले ते बोलणं कुणालाही आवडेल, अगदी मला सुद्धा आवडेल. जशी मी प्रोग्रेसिव्ह विचारांची आहे आणि मी माझा विचार, माझी चळवळ, माझा स्टँड, माझ्या भूमिका कधीही लपवून ठेवत नाही. तर मला सुद्धा वाटेल की अरे वा, किती छान बोललेले आहेत हे, की महाकुंभमध्ये खरंच आपण नद्यांच्या पाण्यांवरती विचार केला पाहिजे, नद्यांच्या स्वच्छतेबद्दल विचार केला पाहिजे, नदी स्वच्छतेचा जो उपक्रम आहे यावर फार मोठ्या प्रमाणामध्ये जाहिरातबाजी केली होती. जेवढा खर्च नदीच्या स्वच्छतेसाठी केला गेला नाही तेवढा खर्च त्याच्या जाहिरातीसाठी नमामी गंगे प्रोजेक्टच्या नावाखाली आणि त्याच्यात मोदींचे फोटो मोठे मोठे असा करून तो खर्च केला होता. याच सगळ्या संबंधाने काल Raj Thackeray म्हणाले की कुंभमेळ्यात एवढी सगळी लोकं गेली, परंतु आल्यानंतर अनेकांना त्वचेचे विकार जडलेत की काय, त्यांच्या नेहमीच्या शैलीत मग त्यांनी ते अत्यंत ओंगळवाण्या पद्धतीने नकला बिकला करणे ते ते स्वाभाविक आहे, आलंच. आता त्यांनी हे जेव्हा म्हटलं त्यावेळेला ते किती डोळस आहे, ते किती प्रोग्रेसिव्ह आहे, त्यांनी कसा झापलेलं आहे हिंदुत्ववाद्यांना वगैरे असं आपल्याला वरवर वाटू शकतं. पण थांबा, धोका इथेच आहे. मी जे नेहमी सांगते ना की लोक काय बोलतात यापेक्षा लोक काय राखून ठेवतात हे हे समजून घेणं जास्त महत्त्वाचं असतं. आणि हे जेव्हा आपण समजून घेतो तेव्हा असं लक्षात येतं की कुंभमेळा किती दिवस चालू होता, संपला कधी? तो सव्वीस तारखेला संपला, सव्वीस फेब्रुवारीला. आणि Raj Thackeray बोलतात कधी? तर ते नऊ मार्चला बोलतात. जर Raj Thackeray ना गंगेचं पाणी निर्मळ नाही असं वाटत असेल, या पाण्यामुळे स्वच्छता नाही आहे त्यामुळे त्वचेचे विकार होतात असं वाटत असेल, तर Raj Thackeray आंनी यावर आधीच का बरं तोंड उघडलं नाही? अनेक प्रश्न निर्माण होतात. Raj Thackeray जर खरंच एवढ्या अंधश्रद्धेच्या विरोधातले असतील तर स्त्री सदस्यांचा चेंगराचेंगरीत मृत्यू झाला आणि शेकडो लोक महाराष्ट्रात चेंगराचेंगरीमध्ये गेले, उष्माघाताने गेले, त्यावर Raj Thackeray काही बोलले का? नाही बोलले. कुंभमेळ्यामध्ये तीन वेळा, तब्बल तीन वेळा चेंगराचेंगरी झाली. या तीन वेळा झालेल्या चेंगराचेंगरीतले खरे आकडे योगी सरकारने दडवून ठेवले. या चेंगराचेंगरीबद्दल ते बोलले का? अजिबात नाही. या ठिकाणी कितीतरी वेळा असं झालं की व्ही आय पी मुवमेंट आहे किंवा एखाद्या व्ही आय पी व्यक्तीचं कुंभस्नान आहे म्हटल्यावरती सर्वसामान्य लोकांना एकाच ठिकाणी अक्षरशः लॉक करून ठेवल्यासारखी माणसं अडकून पडली एकाच जागेवर. यावर Raj Thackeray बोलले का? तर अजिबात नाही. या सगळ्यांच्या संबंधाने ज्या व्ही आय पींच्या व्यवस्था आणि सर्वसामान्यांच्या व्यवस्था यामध्ये कमालीचा फरक होता. किंवा कुंभमेळ्यामध्ये जसं ते सांगतात की कोट्यावधी लोकांनी कुंभस्नानाचा फायदा घेतला, मात्र त्याच्यामध्ये खूप साऱ्या गैरसोयी झाल्या. या गैरसोयीवर ते आधी बोलले का? तर बिलकुलच नाही. या कुंभस्नानांमध्ये काही महिलांचे अक्षरशः फोटो काढले गेले स्नान करतानाचे किंवा व्हिडिओ बनवले गेले आणि ते फोटो आणि व्हिडिओ विकले गेले. यावरती Raj Thackeray बोलले का? तर नाही, Raj Thackeray त्याच्यावरही काही बोलले नाही. हे सगळं चालू असताना Raj Thackeray आंनी जेव्हा मोदींचं शाही स्नान झालं, Raj Thackeray गप्प. Amit Shah आंचं शाही स्नान झालं, Raj Thackeray गप्प. अंबानी कुटुंबियांचं शाही स्नान झालं, Raj Thackeray गप्प. जर Raj Thackeray ना खरंच अंधश्रद्धेवर प प्रहार करायचे असतील किंवा Raj Thackeray ना खरंच गंगेच्या पाण्याबद्दल आणि भाजपाने नमामी गंगेचा प्रोजेक्ट कसा नीट राबवला नाही यावर बोलायचं असेल तर ते तेव्हाच का बोलले नाही?
Raj Thackeray यापैकी कशावरही चकार शब्द बोलत नाहीत. Raj Thackeray काय करतात, ते अदानींना बोलत नाहीत, ते Amit Shah ला बोलत नाहीत, ते मोदींना बोलत नाहीत, मोठमोठ्या फिल्म स्टार्सना बोलत नाहीत, मोठमोठ्या सेलिब्रिटीजना बोलत नाहीत. भाजपाने काय अजागळपणे अव्यवस्थितपणा या कुंभमेळ्यात केला त्यावरती ते बोलत नाहीत. ते बोलतात कुणावर, तर सर्वसामान्य लोक कशी गेली आणि ती कशी अंधश्रद्धेने त्यांनी डुबकी मारली. आणि बोलतात कधी, टायमिंगला फार महत्त्व आहे. बोलतात कधी Raj Thackeray, तर Raj Thackeray बोलताना बरोबर नऊ मार्चला बोलतात. दहा मार्च म्हणजे आज, आज बजेटवर सभागृहात चर्चा होती आणि बजेटवरच्या चर्चेमध्ये खूप सारे प्रश्न विचारले जाणार की शिवभोजन थाळीचं काय झालं, लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही एकवीसशे प्रमाणे देणार होतात, ते दिले गेलेले नाहीत, ते पंधराशेचे एकवीसशे कधी होणार आहेत, महिला दिनाच्या दिवशी दोन ते तीन महिन्याचे एकत्रित पैसे पडणार होते, ते पैसे पडलेले नाहीत, त्याचं काय होणार, महागाई, बेरोजगारी या मुद्द्यांचं काय होणार. तर हे अनेक प्रश्न बजेटच्या निमित्ताने जेव्हा निर्माण होत असतात, नेमक्या त्याच वेळेला सगळी बजेटवरची चर्चा एका वेगळ्या मुद्द्याकडे डायव्हर्ट करण्यामध्ये Raj Thackeray यशस्वी होतात. आणि ठरल्याप्रमाणे Raj ठाकरेंच्या एकाच वाक्यांवर सगळी माध्यमंसुद्धा चर्चा करायला लागतात. तुम्ही या सगळ्यांचा बारकाईने विचार केलाय का? मी जे काही बोलतेय हे बोलणं तुम्हाला सुसंगत वाटतंय का? कारण जेव्हा जेव्हा भाजपा संकटात असते तेव्हा तेव्हा भाजपा अशा पद्धतीने मुद्दे डायव्हर्ट करण्यासाठी अनेक लोकांना फार व्यवस्थित पद्धतीने मॅनिप्युलेट करते. अगदी आत्ता Aurangzeb चा मुद्दा घेऊन त्याच्यावर फार आगपाखड करणारी भाजपा प्रशांत कोरटकरवर मात्र काहीच बोलत नाही, राहुल सोलापूरकरच्या अटकेवर बोलत नाही, भगतसिंग कोश्यारीने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला त्यावर बोलत नाही, मंगलप्रभात लोढाने महाराजांचा अपमान केला त्यावर बोलत नाही. Aurangzeb च्या कबरीचा विषय काढणारी भाजपा अरबी समुद्रातल्या स्मारकाचं काय झालं यावर चकार शब्दाने बोलत नाही आणि मुद्दे डायव्हर्ट करणारे जे लोक आहेत ते सुद्धा भाजपाला या अनुषंगाने प्रश्न विचारत नाही. हे हे फार मजेशीर आहे, हे फार विचार करण्यासारखं आहे. दादा हो, तुम्हाला एकदा कोण कसा स्टेटमेंट करतो आणि त्या स्टेटमेंटचं टायमिंग काय आहे याचं अनालिसिस जर कळाय एकदा सुरू झालं ना करणं आणि तुम्हाला ते समजलं तर तुम्हाला राजकारण नेमकं कशा पद्धतीने चालतं आणि या राजकारणाच्या केंद्रस्थानी सर्वसामान्य माणूस कधीही नाही आहे. या राजकारणाच्या केंद्रस्थानी कायम उद्योगपतींचं भलं याचसाठी केलं जातं का, हा प्रश्न निर्माण होईल. निश्चितपणे मी जे बोलते त्यावर पुन्हा एकदा विचार करा आणि हो, माझ्या म्हणण्याशी तुम्ही सहमत आहात का मला नक्की सांगा.